पत्रकारिता समाजमनाचा आरसा असून सोलापूरच्या विकासात पत्रकारांचं योगदान महत्त्वपूर्ण राहिलं आहे, असं प्रतिपादन आमदार देवेंद्र कोठे यांनी केलं.
पत्रकारिता हा समाजमनाचा आरसा असून या माध्यमातून समाजाचे प्रश्न कळतात असं सांगून सोलापूर शहराच्या विकासात पत्रकारांचं महत्त्वपूर्ण योगदान असल्याचं प्रतिपादन आमदार देवेंद्र कोठे यांनी केलं. सोमवारी डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात पत्रकार दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं पुरस्कारप्राप्त पत्रकारांचा सन्मान सोहळा आमदार कोठे यांच्या हस्ते पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, राज्य पत्रकार अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष नारायण कारंजकर, प्रशांत जोशी, प्रशांत माने, खजिनदार किरण बनसोडे तसंच ज्येष्ठ पत्रकार राकेश टोळे, संजय येऊलकर, वैभव गाडवे, रवींद्र देशमुख, अजित संगवे, तात्यासाहेब पवार, सावाचे अध्यक्ष संतोष उदगिरी आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. पाहुण्यांचं स्वागत सरचिटणीस सागर सुरवसे यांनी केलं. प्रास्ताविकात श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी पत्रकार संघातर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. दरम्यान यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी पत्रकार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देताना पत्रकारांचं योगदान हे सोलापूरच्या सर्वांगीण विकासात नेहमीच मोठं राहिल्याचे गौरवोद्गार काढले.
व्यासपीठ जरी अनेक ज्येष्ठ मान्यवरांचं असलं तर आमदार आणि जिल्हाधिकारी दोघंही युवा आहेत आणि या दोन युवकांना शहराच्या प्रगतीसाठी, शहराच्या विकासासाठी मंचावरील ज्येष्ठ मान्यवरांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळणं खूप गरजेचं आहे. आताच टोळे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की पत्रकारितेचा काळ बदललेला आहे. पूर्वीची पत्रकारिता म्हणजे आपण पेन डोळ्यासमोर आले की पत्रकारांची प्रतिमा दिसायची, परंतु ती जागा आता कीपॅडनी घेतलेली आहे. कार्यक्रम संपण्यापूर्वी इथं मजकूर तयार होऊन ते बाहेर बातमी प्रसिद्ध सुद्धा झालेली असते. त्यामुळे बोलतानाही खूप जपून बोलावं लागतं की त्याचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय इफेक्ट लागेल हे काही सांगता येत नाही, परंतु एक खूप मोठी शक्ती आपल्याकडे आलेली आहे. पत्रकार म्हणलं तर आज दर्पणकार म्हणजे काय तर आरसा, परंतु तिसरा डोळा समाजाचाही देखील पत्रकार आहे. समाजातल्या लोकांची जी काही गरज आहे ती निश्चितच अधिकारी असतील, आम्ही लोकप्रतिनिधी असतील, हे आम्हाला तुमच्या मार्फत कळतं आणि वेळोवेळी तुम्ही आम्हाला शहराची गरज सांगण्याचं काम केलेलं.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांच्या माध्यमातूनच विमानतळाचा प्रश्न मार्गी लागला असं सांगताना पत्रकारांच्या सकारात्मक प्रतिसादामुळेच आम्हालाही काम करण्याची प्रेरणा मिळते असं प्रतिपादन केलं.
आता सर्वांना माहीत आहे की सोलापूर एअरपोर्टसाठी शासन प्रशासन सर्व लोक खूप प्रयत्नशील आहेत. त्यामध्ये पेपरमध्ये वारंवार त्याबद्दल बातमी पण येत असते.
माझी हीच विनंती आहे की बरेच आमच्या जिल्ह्यामध्ये महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सोलापूर एअरपोर्ट आहे, तसेच उजनी टुरिझम आपण आता सुरू केलेले आहे, त्यासे त्यासाठी दोनशे ब्याऐंशी कोटी शासनकडून आम्हाला प्राप्त पण झालं आहे. तसेच एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला आणि होणारच, ते एक दोन महिन्यात होणारच, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या शंका नाही आहे. एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला, मला जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये बँगलोर आणि हैदराबादतून इंडिगो पण कदाचित तयार आहे. एक वेळी बँगलोर हैदराबाद बँगलोर हैदराबाद आणि बॉम्बेतून एक वेळी फ्लाईट डायरेक्ट फ्लाईट सुरू झाली. त्याचे बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेमध्ये जे मोठे मोठे I T companies आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे जे कंपनीज आहेत, त्यांचे जे सी ई ओ असतात किंवा व्हाईस प्रेसिडेंट जे पण असतात, त्यांच्यासाठी डायरेक्ट फ्लाईटची सुविधा सुरू होईल.
यावेळी जिल्हा माहिती अधिकारी सोनटक्के यांनी पत्रकारांसाठी शासनाच्या विविध योजना असल्याचं सांगून त्याचा लाभ देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लवकरच श्रमिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं पत्रकारांसाठी कार्यशाळा घेण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. याप्रसंगी फोटो आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या फोन डायरीचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. संचारचे ज्येष्ठ मुद्रित शोधक रामचंद्र हंचाटे यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. मीडिया चषक स्पर्धेतील विजेता डिजिटल मीडिया संघ आणि उपविजेता सावा संघातील खेळाडूंचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं तर आभार विजय गायकवाड यांनी मानले. दरम्यान धोंडोपंत देशपांडे गुरुजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वृत्तपत्र विभाग परीक्षेत प्रथम आलेल्या सचिन राठोड या विद्यार्थ्यास देशपांडे परिवाराच्या वतीनं रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमास पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.